हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आता हिवाळ्याचा सीझन चालू आहे आणि ह्या सीझनमध्ये आपल्याला बऱ्यापैकी हिरव्या पालेभाज्या भेटत असतात. तर आजची आपली रेसिपी काहीशी अशीच आहे, ते म्हणजे शेजवान फ्राईड राईस. तर मग शेजवान फ्राईड राईस बनवण्यासाठी आपल्याला बरेचसे हिरव्या पालेभाज्या जसं की कांद्याची पात, मटार वगैरे लागतं आणि हे हिवाळ्यामध्ये नक्कीच भेटतं. तर चला मग आज आपण पाहूयात की शेजवान फ्राईड राईस कसा बनवायचा व त्यासाठी काय काय साहित्य लागते. सगळ्यात अगोदर आपण गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी ठेवून घेऊयात आणि नंतर त्यामध्ये आपण 1, 2, 3 मिरे, लवंग, इलायची, तेजपत्ते आणि दालचिनीचा तुकडा एवढं साहित्य त्यात टाकून त्याला उकळी येईपर्यंत वेट करूया आणि नंतर आपण त्यामध्ये स्वच्छ धुतलेले बासमती तांदूळ किंवा आपण जे कुठले वापरतो ते धुवून टाकूयात. तर अशा पद्धतीने राईस स्वच्छ धुवून आपण या पातेल्यामध्ये टाकून आता फुल स्पीडवर हे राईस शिजवून घेऊया. राईस अगदी गाळ नाही शिजवायचा, त्यामध्ये थोडंसं मीठही आपण ॲड करून घेऊयात. फुल गॅसवर भात शिजल्याने तो अतिशय गाळ होणार नाही आणि थोडासा असा ड्राय ड्राय राहील. अशा पद्धतीने आपल्याला हा राईस शिजवून घ्यायचा आहे. अगदी गाळही नाही आणि चिकटही शिजवायचा नाही. तर तुम्ही पाहू शकता सुटसुटीत माझा राईस जवळपास शिजून तयार आहे. अजून आणखी आपण याला एक 5 मिनिटं शिजवून घेऊयात आणि नंतर आपला हा राईस बनून तयार आहे. आपण तोपर्यंत फोडणी द्यायला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण गॅसवर एक कढई गरम करून त्यामध्ये 2 ते 3 चम्मच तेल टाकून घेऊयात आणि नंतर त्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकून घेऊयात. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली की आपण त्यामध्ये दालचिनी व तेजपत्ता परत ॲड करून घेऊयात. दालचिनीने आपल्या फ्राईड राईसला किंवा कुठल्याही जिरा राईसला वगैरे अतिशय सुंदर टेस्ट येते. आता आपण त्यामध्ये एक तेजपत्ताही ॲड करून घेऊया. हवं तर तुम्ही हे स्किप पण करू शकतात, कारण ऑलरेडी आपण राईसमध्ये टाकलेला आहे. हे सर्व जिन्नस व्यवस्थित परतून झाले की आपण आता त्यामध्ये स्लायसेसमध्ये कापलेला कांदा टाकून घेऊयात. शेजवान फ्राईड बनवायचा असेल तर कधीही कांदा एकतर अतिशय बारीक करायचा किंवा असा स्लायसेसमध्ये कापून घ्यायचा, जेणे आपल्या फ्राईड राईसला अतिशय सुंदर अशी टेस्ट येते. आता आपण कांदा एक 5 मिनिटं मध्यम आचेवर व्यवस्थित परतून घेऊया. जोपर्यंत कांदा व्यवस्थित गोल्डन कलरचा होत नाही तोपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे आणखी 1-2 मिनिटं कांदा व्यवस्थित परतून घेऊया आणि आता आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेऊयात. आलं लसूण पेस्टनेही अतिशय छान टेस्ट येते आपल्या फ्राईड राईसला.
1 चम्मच एवढं आलं लसूण टाकून आपण त्यालाही व्यवस्थित परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट आपण कांद्यामध्ये टाकल्यानंतर त्याचं पूर्ण चव त्यामध्ये मिसळून जाते. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने आपण व्यवस्थित हे सर्व परतून घेऊयात. 4 ते 5 मिनिटं सर्व जिन्नस व्यवस्थित परतून झाले की आपण यामध्ये सेम स्लायसेसमध्येच कट केलेली शिमला मिर्च टाकून घेऊयात. आपल्याला हवं तर आपण ह्यालाही बारीक करू शकतो, पण मी कांदा स्लायसेसमध्ये कापल्यामुळं सर्व व्हेजिटेबल्स असेच कापून घेतले होते. तर शिमला मिरची आपण व्यवस्थित परतवून घेऊयात. शिमला मिरचीनेही आपल्या फ्राईड राईसला अतिशय सुंदर अशी टेस्ट येते. तर एक 2 ते 3 मिनिटं आणखी आपण एक मध्यम आचेवर हे सर्व परतून घेऊयात. शिमला व्यवस्थित परतून झाली की आपण यामध्ये कांद्याची पात टाकून घेऊयात. तुम्ही रेस्टॉरंटमध्ये, कॅफेमध्ये चेक केला असेल किंवा पाहिलं असेल तर नेहमी फ्राईड राईसमध्ये बऱ्यापैकी कांद्याची पात टाकलेली असते. यांनी त्याला अतिशय सुंदर टेस्ट येते. आणि नंतर आपण त्यामध्ये भरपूर मटार टाकूयात आणि मटारही व्यवस्थित एक 2 मिनिटं परतून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात काहीसा अशा प्रकारे राईस कमी आणि व्हेजिटेबल जास्त अशा पद्धतीचा फ्राईड राईस मला आवडतो आणि खूप छानही लागतो खायला. आणि हे शक्य असतं फक्त हिवाळ्याच्या सीझनमध्ये. तर तुम्हीही ह्या हिवाळ्यामध्ये पूर्ण व्हेजिटेबल्सचा नक्कीच मजा घ्यावं. अशा पद्धतीने फ्राईड राईस नक्कीच एकदा बनवा. तर आता जवळपास आपले सर्व जिन्नस परतून झालेले आहेत. आता आपण एक एक करून यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर सगळ्यात अगोदर आपण यामध्ये आपला राहिलेला आहे टोमॅटो टाकूया. टोमॅटो कधीही लेट टाकायचा, जेणेकरून टोमॅटो जास्त तळणार नाही आणि त्याचा टेस्ट जाणार नाही. आता आपण यामध्ये बिर्याणी मसाला टाकूया 2 चम्मच, थोडंसं शेजवान चटणी टाकून घेऊया आणि नंतर थोडासा केचप टाकून घेऊया. जर आपला जास्त क्वांटिटीमध्ये शेजवान राईस बनवायचा असेल तर पूर्ण एक पॅकेट लागतं शेजवान चटणीचं, पण माझा कमी असल्यामुळे मी थोडंसं टाकली. आणि नंतर आपण एक अर्धा चम्मच लाल तिखट टाकून सर्व जिन्नस एकजीव करून घेऊयात.
तर तुम्ही पाहू शकतात अजून राईस टाकायचाच राहिला आहे. तर आपली फोडणी अतिशय सुंदर दिसत आहे आणि जास्त काही मेहनतसुद्धा नाही. अगदी 5 मिनिटामध्ये आपण छान असा फ्राईड राईस बनवू शकतो. रात्रीचा डिनर असेल किंवा दुपारच्या जेवणासाठीही आपण अशा पद्धतीने फ्राईड राईस नक्कीच बनवू शकतो. अजून एक 5 मिनिटं हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊयात. सर्व जिन्नस मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून झाले की आपण त्यामध्ये राईस टाकून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने अगदी मोकळा मोकळा राईस शिजलेला पाहिजे, जास्त मऊसूदही नाही आणि जास्त चिकटही नाही. अशा पद्धतीने राईस शिजला तर खायलाही छान आणि मस्त होईल व सुटसुटीत होईल. तर अगदी कॅफेसारखा शेजवान फ्राईड राईस बनून तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर अगदी एक 10 मिनिटामध्ये सुंदर असा व्हेजिटेबल टाकून छान शेजवान फ्राईड राईस तुम्ही बनवू शकतात. हे खायलाही पौष्टिक आहे आणि अगदी कुठले जास्त मसाले नाहीत. तुम्हाला लागणार तर काय, एक शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस, याच्या व्यतिरिक्त जास्त काही लागणार नाही. आता आपण वरतून गार्निशिंगसाठी कांद्याची पात आणि कोथिंबीर टाकून घेऊयात व यालाही व्यवस्थित मिसळून घेऊयात. तर हा शेजवान फ्राईड राईस दिसायला जितका सुंदर दिसतोय तितकाच खायलाही अतिशय टेस्टी लागतो. तर मग कशी वाटली माझी फ्राईड राईसची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखी अशाच नवनवीन आणि टेस्टी रेसिपीज हव्या असतील तर मी माझ्या चॅनलमध्ये बऱ्याचशा रेसिपीज किंवा बरेचसेच व्हिडिओज वगैरे अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओज पाहून तुम्हाला छान आणि टेस्टी टेस्टी रेसिपीज बनवायला नक्कीच मदत होईल. आता आपण एक 5 मिनिटं झाकण ठेवून गरम करून घेऊयात आणि या टेस्टी राईसचा छान असे स्वाद घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात अगदी छान आणि टेस्टी आपला राईस बनून तयार आहे. तर राईस आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा व माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी भेटूयात अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.